राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे. मंत्रिमंडळामध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळेल, तसेच कर्जमाफी व इतर महत्त्वाच्या बातम्या सुद्धा बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गरजू शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारकडून समितीची स्थापना करण्यात आली. महसूल मंत्री बावनकुळे सर्वेक्षणाद्वारे अचूक यादी करणार. राज्यामधील खऱ्या व गरजू शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ मिळावा यासाठी राज्य सरकारने एक समिती स्थापन केलेली आहे. ही समिती सर्वेक्षण करणार आहे. या सर्वेक्षणाच्या माध्यमामधून गरजू शेतकऱ्यांची अचूक यादी तयार करून अपात्र लाभार्थ्यांना वगळले जाणार आहे. अशा प्रकारची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गुरुवारी दिली. प्रत्येक शेतकऱ्यांना आवाज उचलणे आता गरजेचे ठरणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने या व्हिडिओखाली एक कमेंट नक्की करा की सरसकट कर्जमाफी जाहीर झालीच पाहिजे. मध्य महाराष्ट्र तसेच कोकणामध्ये 2 दिवस पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणात शुक्रवारी आणि शनिवारी असे 2च दिवस तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. विदर्भामध्ये मात्र 11 ऑगस्टपर्यंत पावसाचा जोर राहणार असल्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिलेला आहे. लाडकी बहीणचा हप्ता देण्यास प्रारंभ झालेला आहे. मंत्री अदिती तटकरे यांच्याकडून माहिती समोर आलेली आहे. 15 दिवसांमध्ये बोगस लाभार्थ्यांचा आकडा समोर येणार आहे. अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती तातडीने जमा करा, अंबड व घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी. अमळनेर येथे शेतकऱ्यांचे जलसमाधी आंदोलन. जायकवाडी फुगाटा पाण्यामुळे शेतींचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामुळे भरपाईची मागणी केली जात आहे. 10,000 रुपये सानुग्रह अनुदान मदतीने पूरग्रस्तांना मोठा दिलासा. आमदार राजेश विटेकर, सभापती न खाते यांचा पुढाकार. पावसाची उघडीप पिकांनी टाकल्या माना. येवला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या नजरा आता आकाशाकडे लागल्या. अनुसूचित जातींसाठी दादासाहेब स्वाभिमान योजना, शासन देणार प्रति एकरी 8 लाख रुपयांचे अनुदान. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आता 375 कोटी रुपयांचा निधी वितरित केला जाणार आहे. कारण नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्याकरता राज्य सरकारने 368 कोटी 86 लाख 85 हजार निधीस मान्यता दिलेली आहे. राज्यामध्ये जून 2025मध्ये छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग आणि सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यांमध्ये शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या शेतकऱ्यांसाठी हा निधीस मान्यता देण्यात आलेली आहे. रेणा धरणामधील पाण्याची स्थिती ही चिंताजनक असून अवघ्या 27% जलसाठा शिल्लक आहे. शेतकऱ्यांना लागली चिंता.
पोखरा घोटाळ्याच्या चौकशीचे भिजत घोंगडे, जालना जिल्हा सहसंचालकाचे आदेश, महिना उलटला तरी चौकशीचा अहवाल गुलदस्त्यामध्ये. जालना जिल्ह्यातील प्रकल्पामध्ये उपयुक्त पाणीसाठा 31.71%वरती, 17 प्रकल्पांना जोरदार पावसाची प्रतीक्षा, एक लघु प्रकल्प कोरडा ठाक. सिन्नर तालुक्यामध्ये 150 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती दृष्टीपथात, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, शेतकऱ्यांना दिवसा आता वीज मिळणार. सोलापूर जिल्ह्यामध्ये घरकुलांसाठी जागेची प्रतीक्षा, सुमारे 1 लाख जणांना घरकुल मंजूर करण्यात आलेले असून 3391 जणांना शासनाकडून जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. देशामध्ये 58.5 लाख हेक्टर ऊस उपलब्ध असून हंगामामध्ये 465 लाख टन उत्पादन शक्य. इथेनॉलसाठी वापर वाढणार, साखर निर्यातीबाबत संदिग्धता. पोळा सणासाठी प्रति मेगाटन 75 प्रमाणे बिल जमा, कर्मयोगी सुधाकर पंत परिचालक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या परंपरेचे जतन. सर्व बेघरांना लवकरच मिळणार हक्काची घरे, कार्यवाहीला गती द्या, अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष अडसूळ यांचे निर्देश. राज्यामधील 3 लाख शिधापत्रिकाधारकांचे धान्य बंद होणार असून 6 महिन्यांहून अधिक काळ धान्य न उचलल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला. कृषी पंपाच्या कापल्या केबल्स, फोडले पॅनल्स, पाथर्डी तालुक्यामध्ये शेतकरी रडकुंडीला आले, चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची होते मागणी. मॅग्नेट प्रकल्पामध्ये द्राक्ष, टोमॅटोसह 8 पिकांचा समावेश करण्यात आला. दुसऱ्या टप्प्याचा शासनादेश जारी करण्यात आलेला असून 2100 कोटी रुपये मंजूर, 2031 पर्यंत मुदत. स्मार्ट नको, जुनेच मीटर बसवा, विद्युत कार्यालयावरती वंचित बहुजन आघाडीचा चिमणी मोर्चा. नाफेड NCCF कांदा खरेदीची चौकशी करावी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मुख्यमंत्र्यांकडे दोषीवरती कारवाईची मागणी. लाडक्या बहिणींचा डबल धमाका, सातारा जिल्ह्यामध्ये 36,533 महिला दुहेरी लाभार्थी, 1000 रुपये बंद होणार. देशहिताशी तडजोड होणार नाही, मोठी किंमत मोजावी लागली तरी चालेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अमेरिकेला ठोस प्रत्युत्तर. हमखास आणि झटपट रोजगारामुळे ITIकडे कल वाढला, तरुणाईसाठी करिअर हॉटस्पॉट, मुलींची सुद्धा संख्या वाढली, काळानुरूप शिक्षण क्रमांकाचीही भर. ओबीसीसाठी कार्यकाळामध्ये 50 निर्णय घेतले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ओबीसी महासंघाच्या राष्ट्रीय अधिवेशनाचे उद्घाटन करण्यात आले. युतीचा निर्णय घेण्यास आम्ही दोघे भाऊ समर्थ आहे, उद्धव ठाकरे म्हणाले, तिसऱ्या कोणाचीही आवश्यकता नसल्याचे केले स्पष्ट. पुनर्विचार याचिकेचा कच्चा मसुदा तयार झाला, नांदणी मठ शासनाकडून महादेवी हत्ती परत आणण्यासाठी पुढील आठवड्यामध्ये याचिका दाखल. शालार्थ घोटाळा तपासणीसाठी SIT चौकशी, 2012 पासून घोटाळ्याची पाडेमुळे खणून काढणार, 3 महिन्यांमध्ये देणार अहवाल सादर. संगणक चिप सेमीकंडक्टर 100% टॅरिफ आकारणार, डोनाल्ड ट्रम्प यांचा आणखी एक टॅरिफ बॉम्ब, भारतासह 90 देशांना दणका.
शेतकऱ्यांसाठी कोणतीही किंमत मोजायला आम्ही तयार आहे, पंतप्रधान मोदी म्हणाले. अमेरिकेच्या दबावापुढे झुकणार नसल्याची दिली ग्वाही. महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना तात्काळ खतांचा पुरवठा करा, खासदार डॉक्टर काळे यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये ठिय्या आंदोलन. निवडणूक प्रक्रियेमध्ये मोठा घोटाळा झाल्याचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा पत्रकार परिषदेमध्ये आरोप करण्यात आला. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाने निवडणूक आयोगाच्या मदतीने केले अनेक प्रकारचे गैरप्रकार. कर्नाटकामधील एका लोकसभा मतदारसंघाचे विश्लेषण केले सादर. रेव पार्टीमध्ये नशा देऊन महिलांवरती लैंगिक अत्याचार, प्रांजल खेवलकर अडचणीमध्ये सापडले. मोबाईलमध्ये अश्लील छायाचित्र सापडल्याचा केला दावा. अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त 6000 शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मिळाले 4 कोटी रुपये. जूनमध्ये झाले होते 4215 हेक्टरवरील पिकांचे नुकसान. टॅरिफमुळे अमेरिकेमध्ये महागाईचा भडका. भारतीय वस्तूंवरती लावले 50% आयात शुल्क, ग्राहकांना भोवणार, वस्तूंच्या किमती वाढणार. आदिवासी महिलांना सरकार देणार 100% अनुदान. राणी दुर्गावती योजना जाहीर, लाभार्थींचा वाटा राज्य सरकार देणार. मराठवाडा विदर्भातील नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना अखेर मिळणार 368 कोटी रुपये. राज्य शासनाने दिली मंजुरी. पिकांचे झाले होते मोठे नुकसान. ऊसतोड कामगारांच्या सानुग्रह अनुदानामध्ये होणार दुप्पट वाढ. विशेष संवर्गाचा गैरफायदा, शिक्षकांवरती कारवाई होणार. शिक्षक बदली प्रकरण, बनावट कागदपत्रांचा आधार घेत बदलीचा लाभ. कीटकनाशके फवारणी तेजीमध्ये, मजुरांचा जीव मात्र धोक्यामध्ये. गावोगावी फवारणी करणाऱ्या मजुरांना मागणी, अपुऱ्या सुरक्षा उपायांच्या अभावी धोका निर्माण. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोहिमेत आढळले 33,000च्या वर अपात्र रेशन कार्ड धारक. धनदांडगे असून सुद्धा घेत होते लाभ. रेशन कार्ड होणार रद्द, यादी करण्यात आली तयार. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 90,000 शेतकऱ्यांना 74 कोटींची मदत मंजूर करण्यात आली. ढगफुटी सदृश्य पावसामध्ये जमीन खरडून जाणे आणि गाळामुळे पीक झाले होते नष्ट. तुमच्या मुलीला मिळाले का सायकल, पिठाच्या गिरणीचे अनुदान? जिल्हा परिषदेमध्ये करा अर्ज, 4 सप्टेंबर अंतिम मुदत. महसूल सप्ताहामुळे नुकसानाच्या पंचनाम्यांना लागला ब्रेक. 15 दिवसांमध्ये केवळ 30% पंचनामे पूर्ण. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून मदत कधी मिळणार? वाशिम जिल्ह्यामध्ये मागितले होते 5.43 कोटी रुपये, मंजूर झाले 4.71 कोटी. जूनमधील पीक नुकसान, शासन निर्णयाबाबत संभ्रम निर्माण. वाशिम जिल्ह्यामध्ये पाऊस रुसला. 7 दिवसांमध्ये केवळ 7.40 मिलीमीटरची नोंद. खरीप पिकांवरती परिणाम, दमदार पावसाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सरकारने पैसा पुरवला, 845 उद्योग थाटले. यंदा 2400 जणांना मिळाले कर्ज. स्वतःचा उद्योग सुरू करण्यास चालना देण्यासाठी शासनाकडून मुख्यमंत्री रोजगार योजना. पीक विमा सर्व्हर डाऊन, शेतकऱ्यांची अडचण निर्माण. तांत्रिक अडचणीपुढे शेतकऱ्यांची होते गैरसोय. यंदाचा खरीप हंगाम अर्ध्यावरती आला. मागील खरीपाचे 82 कोटी रुपये मिळेना. पैसे जमा करण्यासाठी 11 ऑगस्टचा मुहूर्त. सोलापूर जिल्ह्यातील 70,000 शेतकऱ्यांना प्रतीक्षा.
पोडणीमध्ये टोमॅटोला 55 रुपयांचा भाव, दर कायम राहिल्यास शेतकरी मालामाल होणार. पंढरपुरामध्ये तिसऱ्या दिवशी सुद्धा पावसाची रिपरिप सुरू, शेतकरी सुखावला. पावसाने दडी मारल्यामुळे पिके जळण्याच्या होती मार्गावरती. रानडुकरांमुळे वाळूज परिसरातील शेतकरी हैराण झालेले असून उभ्या पिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. बंदोबस्त करण्याची केली जाते मागणी. भाववाढ झाली पण शिल्लक नाही भुईमुंग. हिंगोली मोढ्यामधील चित्र, दररोजची सरासरी आवक घटली, सरासरी मिळतोय 5400 रुपयांचा भाव. सोयाबीनच्या दरामध्ये वाढ झालेली असून फायदा होतो फक्त व्यापाऱ्यांना. शेतकरी म्हणतात सोयाबीन संपल्यानंतर बाजारपेठेमध्ये वाढले भाव. महात्मा फुले योजनेमध्ये मोफत अवयव प्रत्यारोपण होणार, गरिबांचा जीव वाचणार, महाराष्ट्र शासनाने घेतला निर्णय. शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफ करा, वंचितचे धरणे आंदोलन, वंचित बहुजन आघाडीचे तहसीलसमोर आंदोलन. महायुती सरकार बहिणींना 2100 रुपये आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी ही देणारच, महसूल मंत्री बावनकुळे यांची कार्यकर्त्यांना ग्वाही. बंधारा असो वा रस्ता, ती सक्षम, मनरेगामध्ये काम मिळेल का? खरीप हंगामानंतर ग्रामीण भागातील अनेक महिला मजुरांना करावे लागते रोजगारासाठी स्थलांतरण. महावितरणाच्या टीओडीला विरोध, तरीसुद्धा जिल्हाभरामध्ये लावले 90,000 मीटर, ग्राहकांमध्ये संभ्रम कायम. महावितरण म्हणतंय अचूक बिल येणार, प्रशासनाची ग्वाही. अखेर बोनसच्या दुसऱ्या टप्प्यामधील 113 कोटी रुपये आले, खरीप हंगामासाठी मिळाला आर्थिक आधार. रानडुकराच्या हल्ल्यामध्ये सरपंचासह तिघे जखमी, 2 श्वानांचे पोट फाडले. पालोरा ते केसलबाडा राज्यमार्गावरील घटना. मुबलक पावसाअभावी रोवणी खोळंबली. नैसर्गिक पावसावरती अनेक शेतकरी अवलंबून असून पिकातील पाणी आटले. गोसीखुर्दाचा कालवा जलमय, मात्र उपकालवे राहिले कोरडेच. भेसगाव उपकालव्यामध्ये पाण्याचा थेंबसुद्धा नाही. परिसरातील शेतकरी संकटामध्ये सापडलेले असून व्यक्त केला संताप. आधार लिंकशिवाय खत विक्री झाल्यास कारवाई होणार. नो आधार नो सेल धोरण अवलंबा. बफर स्टॉकमधील पुन्हा 1158 मेट्रिक टन देणार, जिल्हाधिकाऱ्यांची मंजुरी. आजपासून होणार विक्रेत्यांना वितरण. धान पिकांसाठी उपसा सिंचन योजनेचे पाणी त्वरित सोडा, शेतकऱ्यांची होते मागणी. कार्यकारी अभियंत्यांना दिले मागणीचे निवेदन. शेतकरी येवो अथवा नाही, कापूस खरेदी वेळेमध्ये सुरू झाली पाहिजे. हायकोर्टाने भारतीय कापूस महामंडळाला बजावले आद्य कर्तव्य समजा. 5 शेतकऱ्यांना 7.46 लाखांची नुकसान भरपाई देण्याचे आदेश देण्यात आले. जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाचा निवाडा. भेसळ धान बियाणे प्रकरण. अळीमुळे 380 हेक्टरवरील पिके बाधित झालेली असून नेर तालुक्यातील शेतकरी सापडले संकटामध्ये. कृषीकडून बैठका संपन्न. करा उद्योग 50 लाखापर्यंतचे कर्जसोबत मिळते अनुदान सुद्धा. आता बँकांनी करायला हवे सहकार्य, अन्यथा योजना येणार अडचणीमध्ये.
सोयाबीन कपाशीवरती चिकटा मावा तुडतुड्यांचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंताग्रस्त. 2 महिन्यांमध्ये केवळ 238 मिलीमीटर पावसाची नोंद. 15,000 शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळत असून 77 ठिकाणी वीज केंद्रित सौर प्रकल्प. लोकेश चंद्र, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी कामाचा वेग वाढवण्याची सूचना. अमळनेरला CCI खरेदी केंद्र सुरू करा, कापूस निगमच्या उपमहाप्रबंधकाकडे मागणी, पदाधिकाऱ्यांनी दिले निवेदन. पाचोरा तालुक्यामध्ये पपई पिकावरती विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव, शेतकऱ्यांनी फुलवला मळा, रोगराईचे मात्र केला घोटाळा, नव्या संकटाने बळीराजा हवालदिल. घोडगाव 7/12 ॲप्लिकेशन प्रणालीवरून पुन्हा गायब, शेतकरी पीक विमा काढण्यापासून यंदा सुद्धा वंचित राहण्याची भीती. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.